सर्वात मोठी बातमी, facebook, instagram अचानक होत आहेत लॉग आउट, कारण अद्यापही अस्पष्ट. भारतात facebook आपोआप लॉग आउट झाले आहेत. संपूर्ण facebook सध्या डाऊन आहे. याबाबत अजून कोणतीही अपडेट आली नाही. instagram देखील डाऊन असल्याची माहिती मिळत आहे. वापरकर्त्यांच्या मोबाईलवर सेशन एक्सपायर्ड असे मेसेज आले. त्यानंतर facebook अकाउंट लॉग आउट झाले आहेत. पुन्हा लॉग इन केल्यानंतर पासवर्ड नाकारला जात आहे, परंतु आपला पासवर्ड चुकीचा नाही. फेसबुकच्या होम पेजवर जाण्याऐवजी facebook तुम्हाला आपोआप बाहेर काढेल. तुमचं लॉग इन कालबाह्य झाला आहे असा एरर मेसेज दिसेल आणि तुम्ही परत लॉग इन करण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुमची क्रेडेन्शियल्सही नाकारली जातील. लॉग आउट परिणाम instagram तसेच मेसेजवरही होत आहे. मात्र तुमचा पासवर्ड बदलण्याची गरज नाही. सध्या फक्त सेवा खंडित आहे. facebook यावर लवकरच अधिकृत उत्तर देणार आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल शिवभवानी, मार्केट यार्ड, मोडनिंब. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त 99 रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त 150 रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, मोडनिंब.